आणि मराठ्यांना सरसकट कुणबी आरक्षण द्या अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. गॅझेटियरसाठी 6 महिन्यांचा कालावधी लागेल, अभ्यास करून गॅझेटचं कायद्यात रूपांतर करावं लागेल असं म्हटलंय शिंदे समितीचे प्रमुख संदीप शिंदे यांनी. शिंदे समितीनं 13 महिने अभ्यास केला, आता अहवाल द्या अशी मागणी मनोज जरांगेंनी केली आहे आणि गॅझेटियरच्या नोंदी स्वीकारायला मुदत देणार नाही. जरांगे 13 महिने अभ्यास केल्यानंतर अजून मुदत कशाला अशी प्रतिक्रिया जरांगेंनी दिली आहे.
ही राज्याच्या राजभवनाचा, दोन्ही कार्यमंडळाचा, राज्य विधानमंडळ आणि विधान परिषदेचा मुख्यमंत्र्याकडून अपमान शिंदे समितीला पाठवणं म्हणजे राज्याचा आणि राज्य सरकारचा दोन्हीचा पण अपमान देवेंद्र फडणवीस करते, कारण हे काम शिंदे समितीचं नाही. दोन्हीचा पण अपमान, राज्यपाल भवनाचा अपमान मुख्यमंत्र्यांकडून होतोय, राज्य मंत्रिमंडळाला चर्चा करायला जायला पाहिजे तर शिंदे समितीला पाठवलं जातं, हे साफ चूक आहे. सगळे सोयींच्या बद्दल आता सगळे सोय पाहिजे दोघं आणि मराठा आणि कुणबी एक 58 लाख नोंदीचा अहवाल आहे. आपलं म्हणणं आहे की सुद्धा जाहीर काढून टाका, त्याच्यासाठी पण त्याला थोडा वेळ पाहिजे. तर त्याला चर्चा करून येतो म्हणजे बघू काय होतंय ते. हैदराबाद गॅझेटवरती 13 महिन्यापासून अभ्यास झालाय, आता वेळ कशाला पाहिजे हे करणार म्हणून काही गरज नाही देण्याची, काही नाही, काही एक मिनिट मिळणार नाही. तुमची जी तयारी असेल त्याला सामोरं जायची तयारी त्यांना मिळवून दिला. पण आता थोडंसं गोळीला गोळ्या जरी घातल्या मला मी हटायला तयार नाही, हे स्पष्ट सांगा.